तुम्ही मूर्तीपूजेचे काम वगैरे करता, बरोबर आहे का?
हो.
हा, म्हणजे तुम्ही मूर्ती म्हणजे कशा गणपती वगैरेच्या, आणखी देवी माता वगैरेच्या गणपती बनवता का?
हो, बनवतो ना.
अच्छा, किती दिवसापासून आहे ते?
ते तरी पण 2-3 महिने लागते त्याले म्हणजे बनवायला.
अच्छा, 2-3 महिन्यापासून लागते.
हां.
गणपती आणि देवी माताची वगैरे, दुर्गा देवीची वगैरे.
एक हां, छोटे छोट्या मूर्त्या वगैरे बनवतो.
अच्छा, हां.
2-3 महिने लागते त्याला.
2-3 महिने लागते. किती वर्षापासून सुरू आहे तुमच्यावाला हे काम?
जास्त पण नाही. आमचं काम म्हणजे लहानपणापासून बघत आहो.
अच्छा, लहानपणापासून. अच्छा.
हां.
अच्छा. तर गणपती आणि हे जे देवी माता वगैरे जे आहे त्यांच्या.
हां, लक्ष्मी वगैरे.
अच्छा. तुम्हाला का वाटते म्हणजे हे जे देवी आपली देवी माता वगैरे आहेत, गणपती वगैरे जे आहेत आपलेवाले देव देवच आहेत ना ते.
हं.
आपण त्यांच्यावर श्रद्धा ठेवतो आपण त्यांच्यावर.
हां. हो, बरोबर आहे.
हां, तर तुम्हाला का वाटते त्यांच्याकडून आपण काय शिकलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हां, बरं म्हणजे काही नाही.
काय शिकू शकतो आपण त्यांच्याकडून?
त्यांच्याकडून शिकण्यालायक म्हणजे आता आपले ते कसं आहे का पहिल्यापासून पूजा वगैरे होत आहे.
हां.
आपल्या आईवडिलांनी ते शिकवलं आहे.
हां.
बरोबर, आपण ते तसं करत आलेलो आहोत.
हां, हां.
आणि त्याच्यानुसार म्हणजे कसं आहे, आता पुराणामध्ये वगैरे सांगितलं, जसे गणपतीची पूजा वगैरे करतो आपण.
हं.
हां, तर त्याचं कसं विज्ञान म्हणजे ज्ञान ज्ञान सांगितलं, ज्ञान घेतलं पाहिजे.
ज्ञान वाढते. हां, हां, हां.
हां, गणपतीचे श्रेष्ठ म्हणजे तेच व्यक्तित्व आहे त्याचं ज्ञान वाढवलं पाहिजे, ज्ञान घेतलं पाहिजे.
हो, हो. बरोबर आहे. हां, हां. हां. ज्ञानचे देवता म्हणून ओळखले जाते.
आणि हां, आणि लक्ष्मी वगैरे म्हणजे कसं सन्मानाची हे आहे बा.
हां. समानाचे. हां.
हां, धन अर्जित करणे, पण धन अर्जित करणे एक गोष्ट चांगली नाही आहे.
हं.
ते जेवढी कमवली त्याच्यातला काही भाग दानबिन केला पाहिजे.
दानी करायला पाहिजे.
हां, अशा पद्धतीने काही काही गोष्टी त्यांच्यापासून घेतल्या पाहिजे.
अच्छा. हां. हां, हां. जे देव वगैरे जे असतात, ते फक्त मनुष्याकरिताच असतात की ते म्हणजे जे पूर्ण सजीव आहेत ह्या पृथ्वीवरती त्यांच्याकरिताही असतात?
ते देव वगैरे म्हणजे असं काही देव हाही नाही, आपण म्हणतो आपली श्रद्धा आहे म्हणून आपण त्याला पुजतो.
हां. हां, हां, हां.
सीधीशी गोष्ट आहे.
हां.
हां, ते पुस्तक आणि त्याच्यामध्ये असा आपण विचार केला तर पूर्ण सृष्टीची आपली देव आहे. आपण पूर्ण सृष्टीच्या त्या आपण आणि काही मूर्ती आपण काही देवांनाच फक्त मूर्तीचा आकार दिला आहे आणि त्या पुजतो.
हां. हां, हां. हां. हां.
नाहीतर सृष्टी वगैरे आपण झाडाची पूजा करतो, बैलाची पूजा करतो, काही जनावरांची पूजा होते.
हां. हां, हां. हां. हां.
म्हणजे आपण सृष्टीलाच पूर्ण मानला आहे आणि काही देवांनाच फक्त मूर्तीचा आकार दिला.
हां. हां.
आपण त्याच्यावर श्रद्धा ठेवतो आणि त्याची पूजा करतो.
हां, म्हणजे जसं तुम्ही आता म्हटलं की हे सृष्टीच आपला देव आहे, है की नाही?
हम्म. हम्म.
आणि इथं जे राहणारे जे प्राणी वगैरे जे आहेत तेही त्यांची आपण पूजा करतो, है की नाही? तर तो तुम्ही असं म्हणलं की जसे प्राण्यांची वगैरे आपण पूजा करतो, ठीक आहे. तर तुम्हाला माहीत असेल की प्राण्यांची कत्तल सुद्धा केली जाते, है की नाही? तर त्याच्याबद्दल तुमचे काय विचार आहेत?
करतायत ना. पाहिलं तर शक्यतो नाही केलं पाहिजे, कारण की प्रत्येकच अलग अलग आहे, सगळ्याच्या चवी अलग अलग आहे. पण आता जिथं पहिले अगोदर हे नव्हतं, अन्न वगैरे मिळत नव्हते, ठीक आहे, तिथं कतली वगैरे करत होते. पण जिथे सर्वच उपलब्ध आहे तिथे नाहीच केलं पाहिजे, नाहीच खाल्लं पाहिजे.
अच्छा, अच्छा.
हा, मग हे चुकीचे आहे.
हा, बरोबर म्हटलं तुम्ही.
हम्म.
तुम्ही काय Veg आहे की Non Veg आहे?
Veg आहे.
Veg आहे.
हम्म.
केव्हापासून Veg आहे? म्हणजे सुरुवातीपासूनच Veg आहे का तुम्ही?
सुरुवातीपासूनच होतो, पण काही वर्षानंतर मी खाण्याला सुरुवात केली, मग कळलं का हे गलत आहे, तर बरोबर नाही आहे, तर मी सोडून दिलं.
म्हणजे Non Veg खायला तुम्ही सुरुवात केली होती का?
हा, केली होती ना, केली होती.
अच्छा, अच्छा.
केलं पण खूप कमी खायचं.
अच्छा.
एखाद्या वेळेस दोन, एक दोन वेळेस वर्षातून, ते बी.
अच्छा, अच्छा.
खूप नाही.
मग अशी कोणती अशी म्हणजे असं तुम्हाला म्हणजे असं असं एकदम म्हणजे तुमची समज निर्माण झाली की आपण ते नाहीच खायला पाहिजे बा, असं तुमच्या मनामध्ये असं केव्हा वाटलं असं?
आता कसं मी नाईट बरोबर खात होतो, तर 2-3 दिवसासाठी का खायचं म्हणून मी सोडून दिलं.
अच्छा. नाही, काहीतरी असं कारण की तुम्हाला असं त्याच्यातून अवॉइड.
नाही, रिझन वगैरे काही नाही, मी स्वतःच सोडून दिलं.
अच्छा, तुम्ही स्वतः सोडून दिला.
हम्म.
अच्छा, अच्छा. आणि जसं आपण म्हणतो की जसं आपल्याला ज्या ज्या वेदना होतात, त्याच वेदना त्यांना सुद्धा होत असतात.
हम्म. होतात, होतात.
होतात, आहे की नाही?
प्रत्येकालाच प्रत्येकालाच होतात, फक्त झाडाला सोडून.
हा. हा.
हा. त्यांना वेदना नाही, जर त्यांना वेदना राहिल्या असत्या तर आपल्याला फळसुद्धा मिळाले नसते. फक्त जनावरांना जे सजीव आहे, सजीव झाडही आहे, पण त्यांना वेदना संवेदना नसतं, या फक्त यांना संवेदना असते.
हा, बरोबर. हा. हा. संवेदना असते ना आपण आणि आपल्यालाही सुद्धा जी बुद्धी दिली आहे, जी समज दिली आहे.
हम्म. प्रत्येक जीवाला हे आहे, बुद्धी आहे, समज आहे, सर्व सर्व.
हा, आणि त्यांची एक
आणि सर्व जे कार्य वेगवेगळे आहेत त्यांना तशी हा,
हा, हा, हा. त्यांची लाईफस्टाईल तशी आहे, है की नाही?
सगळे माणसांना पण.
आपली आपण आपल्याला बुद्धी थोडा जास्त दिली आहे, तर आपण आपली लाईफस्टाईल वेगळी आहे, त्यांची लाईफस्टाईल वेगळी आहे. आपली आणि त्यांची तुलना नाही करू शकत आपण. ज्या प्रकारे मछलीची आणि चिमणीची आपण तुलना नाही करू शकत.
हम्म.
चिमणी आपला आकाशात विहार करते आणि जे मछली आहे ती पाण्यामध्ये विहार करते, है की नाही?
सृष्टीमध्ये जेवढी प्राणी जीव मात्र आहे, सगळ्याचे वेगवेगळे कार्य आहे.
हा. हम्म.
प्रत्येकाचे वेगवेगळे कार्य आहे, त्याप्रमाणे ते करत आहे ते.
हो.
प्रत्येकाच्या ते कोणाच्या तरी अन्न आहे, चिमण्या असलं तर ते किडे वगैरे खाते, आहे का नाही?
हो. हो. हो ना, आपण जिथं जिथं दुर्गंधी करतो.
म्हणजे माणसाची इथली एका समज आहे, त्यांना विचार आहे, तर त्यांनी त्या विचारानुसार चांगलं वागायला.
हं, चांगलं होतं. बरोबर. अच्छा. आता तुम्ही जसं Veg आणि Vegitarian च आहात तुम्ही, आहे की नाही? आणि त्याच्यासाठी तुम्हालाही छान छान वाटत असेल मनामध्ये, नाही बा माझ्या हातानं मी जेवढे प्रयत्न करतो की मी हिंसक नाही व्हायचा, ते मी पूर्ण प्रयत्न करीत आहे. बरोबर आहे?
हा, बरोबर आहे.
हा. अच्छा, तर तुम्ही हे मिल्कबद्दल तुमचे काय विचार आहेत? जे मिल्क वगैरे दूध वगैरे जे राहते, त्याच्यामध्ये तुम्हाला काय वाटते, ते हिंसा आहे की नाही आहे? ते मांसाहारी आहे या ते व्हेजमध्येच येते?
पाहिलं तर मी सांगू नाही शकत एवढं.
कारण की आता सिटी वगैरे डेअरी वगैरे आपण डेअरीचे दूध वगैरे आणत नाही. मी सांगतो.
हां, हां,
मी गावातला माणूस आहे. ठीक आहे, सिटी वगैरे डेअरी वगैरे चालते तर ते कत्तलखान्यामध्ये सर्वात जास्त त्याचा उपयोग होतो.
हां.
तर ते कसं आहे का दुधारू ज्या गाय राहते त्यांचा इस्तेमाल होते आणि जर त्याच्यात दूध संपलं का ते विकून टाकतात आणि त्या कत्तलखान्यामध्ये जातात.
हं.
हम्म.
कत्तलखान्यामध्ये हं. आणि त्याच्यामध्ये एकही गोष्ट.
गावामध्ये असं नसते, गावामध्ये एखादी गाय पोसली समजून घ्या, ते जास्तीचे दूध असलं तर ते विकतात.
हं, हं. हां, हां.
बरोबर आहे, त्याची आपण चंदी लावतो आणि त्या त्यांच्या घरी मरेपर्यंत राहतात.
हं. अच्छा.
हां, गावामध्ये.
हां, हां. गावामध्ये. हां.
हां, आणि सिटीमध्ये असं फारसं असं नसतं, डेअरीच्या याच्यात खूप याची होते.
हां, आणि डेअरीच्या ते आपल्याजवळ कशाकरिता ठेवतील?
हम्म.
जर त्यांना जर दूध बंद झालं, पैशापुरता आहे, की नाही?
ते फक्त पैशापुरतं राहते ते. पुरतं.
हां.
माणूस लोभासाठी काय करतो.
लोभासाठी काय करू शकतो मला, बरोबर आहे.
हम्म.
कारण की जसं आपण एक दुधाचा व्यवसाय म्हटलं, तर जेव्हापर्यंत त्या मादा पशुला प्रेग्नेंट करत नाही, जेव्हापर्यंत त्यांना बाळ होत नाही, तेव्हापर्यंत दूध तरी कसं देणार, आहे की नाही?
हम्म. हम्म.
आणि हे बघा, जसं आपल्या आयुष्यामध्ये आपण एक मनुष्य आहोत आणि आपण वावरत असतो समाजामध्ये, तर आपल्याला सकाळी दूध पाहिजे, संध्याकाळी दूध पाहिजे, आपल्या चायमध्ये दूध पाहिजे, आपल्याला आपल्या पनीरमध्ये दूध पाहिजे. असं प्रत्येक साऱ्या गोष्टी आहे ज्याच्यामध्ये दुधाची डिमांड माणसाची एवढी जास्त डिमांड आहे. आणि जे पशु आहेत त्यांच्या आपण विचारच करत नाही की आपल्या हातामध्ये जे दूध येऊन राहिलं ते कशा पद्धतीने येऊन राहिलं म्हणून. जर आपण याचे जर आपण एकदम एकदम काहीतरी जर आपण याचा विचार सुरू केला तर आपल्याला कळेल की ह्या ज्या गोष्टी आहेत जे आपल्यापर्यंत येऊन राहिल्या त्याच्यामध्ये किती क्रूर प्रक्रिया आहे बा.
हा.
कारण की जर आपण पाहतो की एक जे मादा आहे ते दूध देऊन राहिले, ते दूध तेव्हाच देईल जेव्हा ते प्रेग्नेंट होईल. आणि तुमची डिमांड एवढी आहे की तुम्हाला तुमच्या प्रत्येक दिवसाला, तुमच्या प्रत्येक वेळेवर वेळेवर तुम्हाला दुधाची म्हणजे तुम्ही आपले लालूच लावलेली आपल्या आपल्या जिभेला, आणि त्याच्याकरिता तुम्हाला हे नाही समजत की तुमच्या त्या एका मादा पशुवर किती अत्याचार होऊन राहिले आहेत.
हम्म.
कारण की तुम्ही विचार करा की वारंवार तिला जर प्रेग्नेंट केला जाईल तर तिचीवाली काय अवस्था होईल. काय विचार आहे तुमच्या याच्यावर?
बरोबर आहे. प्रत्येकाने विचारात घ्यायला पाहिजे, तेव्हा बदलू शकते, नाहीतर काही बदलणार.
हा, हा, बिलकुल बिलकुल बरोबर म्हणता तुम्ही.
मग आपण जर किती समजवण्याचा प्रयत्न केला पण त्यांनी नाहीच नाकारलं तर काय करणार?
हा, हो, बिलकुल बरोबर आहे.
मग त्याच्या समजुतीवर आहे.
आपण आपल्या, हा, त्याच्या समजुतीवर आहे.
तर
आणि कसं आहे की मनुष्याची जे विचारधारा राहते ते एकसारखी वारंवार नाही नाही राहत.
हम्म. सगळ्याचे अलग विचार आहेत.
हा, आणि जसं जसं त्याला त्याला ज्या गोष्टीची समज येईल, त्याला वाटेल की नाही कुठेतरी ह्या गोष्टी आपल्या हातून चुकून राहिल्या आहेत, ह्या गोष्टी तेव्हा त्याच्या कानापर्यंत जात नाही, तेव्हापर्यंत त्याला कसं समजेल?
हम्म. हम्म.
कारण की आपण पाहत असतो की जसं आपलंच वेळेला आपण विचार केला, तर ह्या गोष्टी जेव्हापर्यंत आपल्याला आपण स्वतः आत्मसात केल्या नाही तेव्हापर्यंत आपल्याला समज नव्हती. पण ज्या गोष्टी आपण याच्यावर अभ्यास केला, ह्या गोष्टीची समज केली तयार, तेव्हा गोष्टी समजून चुकल्या की नाही याच्यामध्ये क्रूरता आहे. कारण कितीही प्रयत्न केला तर ते जो मादा पशु आहे, जेव्हापर्यंत ते प्रेग्नेंट होत नाही, जेव्हापर्यंत ते बछडा देत नाही, तिला दूध येत नाही. त्याला मान्य केला की ते दूध जास्तही देत असेल आपल्या त्यांच्या बछड्याच्या व्यतिरिक्त, पण तरीही तुम्ही किती वेळपर्यंत ते जास्त देईल? हा, एक ते तिला प्रेग्नेंट करायला गेलं, तिच्या बछडा झाला, बछडा झाल्यानंतर ते काय पूर्ण आयुष्यभर दूध देईल का तुमच्याकरिता?
हम्म. आयुष्यभर नसतं.
नाही देत असते ना, आहे की नाही? आपल्यासारखेच ते सुद्धा आहे, बरोबर आहे. तर मग आपण पण हेच गोष्टी समजायला पाहिजे की तिला जे जे दूध आहे ते वारंवार तिची जिला प्रेग्नेंट केला जाईल, ते बी आणि कृत्रिमरित्या आर्टिफिशियली प्रेग्नेंट केला जाईल. हा, आणि आधी तुम्ही विचार करता की एक एक माणूस जो आहे तो एका बाईवर बलात्कार करतो, ठीक आहे. तशाच प्रकारे जर तुम्ही एका मादा पशुला जबरदस्ती प्रेग्नेंट करून राहिले तर ते काय आहे? ते सहमतीच्या सहमतीशिवाय ते तुम्हाला म्हणून राहिले का की मला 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 काय म्हणतात, आई बनायचे आहे, मला बछडा जणायचे आहे म्हणून तुम्ही तिला आपल्या स्वार्थाकरिता तुम्हाला जबरदस्ती तुम्ही प्रेग्नेंट करून राहिला, आर्टिफिशियली तुम्ही प्रजनन करून देऊन राहिला आहेत आणि ह्याचा विचार सुद्धा नाही करत की ते एक मादा पशु आहे म्हणून, नाही की नाही?
हम्म.
तर ह्या गोष्टी थांबायला हव्यात आणि प्रत्येकापर्यंत ह्या गोष्टी पोहोचायला हव्यात.
हम्म.
कारण की किती झालं, जर आपल्यामध्ये जर बुद्धी आहे, आपल्यामध्ये जर समज आहे, तर आपण ना जे आपल्या डोळ्यांनी दिसून राहिले की एका एका मादा पशुवरती एवढे अत्याचार होऊन राहिलेत बा, त्याच्याकरता आपलीही एक म्हणजे समज तयार बनते की आपण ह्या गोष्टी दुसऱ्याकडे पोहोचायला हवेत. का म्हणणं आहे तुमचे?
बरोबर आहे. सगळ्यांना माहीत कळायला पाहिजे आणि हकीकत काय आहे ते माहीत व्हायला पाहिजे.
हा. माहीत व्हायला पाहिजे, कारण की आपल्याला आपल्याला सुद्धा या हकीकत माहीत नव्हत्या, पण आपल्या गोष्टी आपण जर याच्यामध्ये खोलपर्यंत जर विचार केला, त्या गोष्टी आपल्याला अवगत झाल्या.
हम्म. हम्म. बरोबर.
हा.